नमस्कार, मी साक्षी खांडगे. आपण बघत आहात Police Time News twenty four seven. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
घरातील लग्न समारंभाचा कार्यक्रम आटोपून लग्नाचा थकवा घालवण्यासाठी हडपसर, पुणे येथील खान आणि अन्सारी कुटुंबीय एकूण अठरा जण लोणावळा येथील भुशी धरणावर दिनांक दि तीस सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास पावसाच्या संततधारेचा आनंद घेण्यासाठी गेले होते. भुशी धरण सध्या पावसाच्या संततधारेने ओव्हरफ्लो झालेले आहे. त्यात जंगलातील डोंगर रांगांमधून येणाऱ्या धबधब्यावर अन्सारी खान परिवार धबधब्यासह पावसाचा आनंद घेत होते. पण अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि त्यात खान आणि अन्सारी कुटुंबांपैकी दहा जण अडकले गेले. त्यापैकी पाच जणांना बाहेर काढण्यात यश आले, परंतु दोन लहान चिमुकल्यांसह इतर पाच जण पाण्याच्या वाढत्या प्रवाहाबरोबर खान आणि अन्सारी कुटुंबासमोर पाण्यात वाहून गेले. वाहून गेलेल्यांपैकी सहिस्ता लियाकत अन्सारी वय छत्तीस, अमिबा सलमान उर्फ आदिल अन्सारी वय तेरा, उमेरा सलमान उर्फ आदिल अन्सारी वय आठ या तिघांचे मृतदेह सापडले असून अदनान अन्सारी वय चार आणि मारिया अन्सारी वय नऊ या दोघांचा शोध सुरू असल्याचे स्थानिक सूत्रांनी सांगितले.
कोई भी बहुत तकलीफ होगी.